मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जर बघितलं तर जवळपास फ्लॅट क्लोजिंग क्लोजिंग आपल्याला बघायला मिळते. बी एस ई सेन्सेक्स सतरा अंकानं वाढलेला आहे फक्त. निफ्टी फिफ्टी हा तेहतीस अंकानं मायनस आहे. निफ्टी बँक अठ्ठावीस अंकानं मायनस आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा दोनशे बहात्तर अंकांनी मायनस आहे. आज जरी थोडंसं फ्लॅट क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळत असेल तरी पोर्टफोलिओ बराच मायनस झालेला आज होता. तुमचा पोर्टफोलिओ किती मायनस होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, आज जे मार्केट मायनस झालं त्याच्यामध्ये किती पैसे गेले हे आज बघू. आता आज सोमवार सहा मे रोजी संमिश्र संकेतासह सेन्सेक्स आणि निफ्टी जवळजवळ सपाट बंद झाले. सार्वजनिक क्षेत्रातील बँकाच्या समभागामध्ये मोठी घसरण झाल्याने बाजार दबावाखाली राहिला. लघु आणि मध्यम समभागामध्ये गोंधळाचे वातावरण होते. B S E mid cap आणि स्मॉल कॅप दोन्ही निर्देशांक जवळपास एक टक्क्यांनी घसरले. त्यामुळे आज शेअर बाजारात गुंतवणूकदारांना सुमारे दोन पॉईंट त्र्याऐंशी लाख कोटी रुपयाचे नुकसान झाले. मित्रांनो, मार्केट प्लस कधी मायनस चालणारच आहे, पण शेवटी मार्केट हे वरच जाणार आहे. चांगल्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेऊन ठेवा तर भविष्यामध्ये आपला चांगला फायदा होऊ शकतो. आज आपण चार केमिकल कंपन्याबद्दल बघणार आहोत, पण त्या बघण्या अगोदर एक कमेंट बघूया. आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी ही कमेंट केलेली आहे. तुम्ही इथं नाव बघू शकता आणि ते म्हणतात की सन फार्मा ॲडव्हान्स रिसर्च ही खूप करेक्ट झाली आहे, एकदा ॲनालिसिस करा. तर ह्या कंपनीबद्दल बघूया. ह्या कंपनीबद्दल डिटेल इथं काढलेलं आहे. वर नाव बघू शकता, सन फार्मा ॲडव्हान्स रिसर्च कंपनी दोनशे चौदावर ट्रेड करत आहे. आज पाच टक्के मायनस झालेली आहे. कंपनीचं मार्केट कॅप सहा हजार नऊशे करोडचं असलेलं पाहायला मिळतं आहे आणि पी काहीच नाही, म्हणजे कंपनी तोट्यात आहे. आर ओ सी मायनस एकशे सहा, आर ओ सी मायनस एकशे चौवेचाळीस आणि प्रॉफिट ग्रोथ मायनस एकाहत्तर पॉईंट सात. फेस व्हॅल्यू एक आहे. प्रमोटर होल्डिंग बरी आहे, बाकी सगळं काही चांगलं नाही. आणि करेक्ट झालेला इथं आपल्याला दिसत आहे. वरून जवळपास चारशे चाळीसच्या आसपास गेलेला आहे, पण आता तिथून करेक्ट झालेला आपल्याला पाहायला मिळते. पण कोणताही स्टॉक करेक्ट झाला म्हणून घ्यायचा नसतो, तर त्याचे फंडामेंटल बघायचे असतात. फंडामेंटल आपण बघू शकतो. नेट प्रॉफिट जे आहे, इथं तुम्ही नेट प्रॉफिट बघा, मायनस बहात्तर, बावीस, तीस करोड प्रॉफिट आहे. मायनस चाळीस, मायनस सत्तर करोड, मायनस एकशे एकोणीस, मायनस एकशे सत्त्याण्णव आणि वाढत वाढत तीनशे त्रेसष्टपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट जो लॉस आहे तो कमी होण्याऐवजी वाढत वाढत चाललेला आहे. आणि इकडं तर बघायचं कामच नाही आहे. Stock price C A G R बघायचंच काम नाही. कंपनी लॉसमध्ये आहे. दहा वर्षाची तीन टक्के आहे, म्हणजे बँक तरी सहा सात टक्के देते. पाच वर्षाची सहा टक्के आहेत, तीन वर्षाची पाच टक्के आहेत. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं काहीच दिसत नाही. सेल्स ग्रोथ थोडीशी तीन पाच वर्षामध्ये आपल्याला बरी दिसते आणि तीन वर्षामध्ये बरी दिसते, बाकी सगळं झिरो आहे. तर ही कंपनी गुंतवणुकीला चांगली नाही. ही कंपनी कोणीही घेतली तर भविष्यामध्ये पैसे बनतीलच असं नाही. त्यामुळे ह्या कंपनीच्या नादी लागायला परवडत नाही. पैसा थोडा आहे, अशा चुकीच्या कंपनीमध्ये आपला पैसा गेला, हजार दोन हजार पाच हजार जे जातील तो चुकीच्या कंपनीत गुंतल्यामुळं आपला पैसा वाढायचा थांबतो. तर ही कंपनी बरोबर नाही. कमेंट ज्यांनी केली त्यांनी हे ते व्हिडिओ पाहत असतील तर यावर लक्ष देऊ शकता. चार केमिकल कंपन्या आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एल टी I Mindtree एक पॉईंट बेचाळीस टक्क्याची वाढ आज झालेली आपल्याला पाहायला मिळते, चार हजार सातशे अठरावर आहे. ह्या चारही कंपन्या आज सपोर्टवर आहेत म्हणून मी ह्या तुमच्याकडे आज तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. मार्केट कॅप एक लाख एकोणचाळीस हजार करोडचं आहे. स्टॉकचा पी तीसचा आहे, आर ओ सी बत्तीस, आर ओ ई पंचवीस, फेस व्हॅल्यू एक आहे, तीन पॉईंट चौऱ्याण्णव टक्केची प्रॉफिट ग्रोथ आहे, अडुसष्ट पॉईंट सहाचं प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस इथून इथपर्यंत चांगले वाढले आहेत, पण मागचे चार का चार पाच क्वार्टर म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त इथं बघू शकता ई पी एस पाहिजे तसे वाढलेले नाहीत, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं वाढलेलं नाही. म्हणून आज कंपनीही आपल्याला मिडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेली मिळत आहे. आणि ही अशी संधी असते की अशा कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करायला आपल्याला ही भेटलेली संधी आहे. सेल्स जर पाहिले तर दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, तीनशे तीन हजार आठशे एकावन्न करोडचे सेल पस्तीस हजारापर्यंत आलेले, म्हणजे दहा पट जवळपास सेल्स कंपनीनं केलेले आहेत. नेट प्रॉफिट पाचशे बासष्ट करोडचं नेट प्रॉफिट चार हजार पाचशे पंच्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. नेट प्रॉफिटही चांगलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट चांगली आहे. भविष्यामध्ये आपल्याला इथं पाच वर्षाचे बावीस टक्के मिळालेत, पण अजूनही शेअर चाललेला नाही. चालू वर्षामध्ये आणि तीन वर्षामध्ये फक्त साठ टक्के चाललेला आहे. ह्याचा अर्थ तेव्हा जो चालल, पुढे जर शेअर चालला तर आपला चांगला पैसा बनू शकतो. दहा वर्षामध्ये निश्चितच आपल्याला सव्वीस टक्क्याच्या पुढं सी एच आर ही कंपनी आरामशीर बनवून देऊ शकते. म्हणजे आपले पैसे दहा वर्षात दहा पट ही कंपनी करू शकते. रिझर्व बघा, रिझर्व एक हजार तीनशे तेवीस करोडचं रिझर्व एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळपास वीस हजारापर्यंत झालेलं आहे. कर्ज जे आहे ते दोन हजार एकाहत्तर करोडचं कर्ज आहे, त्यामुळं कर्जही कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघा, कंपनी एकदम सपोर्टवर आहे. इथं बघू शकता कंपनी एकदम सपोर्टवर आहे आणि ज्यांना लाँग टर्मसाठी घ्यायचं नाही तेही विचार करू शकतात, कारण सपोर्टवर घेऊन ते वर जवळपास सहा हजाराच्या आसपास गेली तर विकू शकतात. आणि लाँग टर्मसाठी कंपनी तर चांगलीच आहे आणि सपोर्टवर केलेली बाईंग भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. पुढची कंपनी आहे क्लीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी, एकदम जबरदस्त कंपनी आहे, तेराशे तीनवर ट्रेड करत आहे. या कंपनीचं मार्केट कॅप बघा, तेराशे तेरा हजार आठशे चौतीस करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी चोपन्नचा आहे. आर ओ सी चौवेचाळीस पॉईंट पाच, आर ओ ई तेहतीस पॉईंट दोन, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस दिसते आपल्याला, पण प्रमोटर होल्डिंग पूर्ण पंच्याहत्तर टक्के असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. केमिकल क्षेत्रामध्ये सध्या प्रेशर चालू असल्यामुळे आपल्याला कम केमिकल कंपन्यांची प्रॉफिट ग्रोथ कमी झालेली पाहायला मिळत आहे. मिडियन पी त्रेसष्ट पॉईंट आठ आहे आणि तुम्ही इथं बघू शकता, ही डॉट डॉट रेषा जी दिसते ती मिडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मागचे इथं बघू शकता, मागचे एक दोन तीन क्वार्टर म्हणजे तीन क्वार्टर कंपनी प्रॉफिट जनरेट करू शकली नाही. खरं म्हणजे हे असे बिल्डिंग ह्या वर जायला पाहिजे होत्या, तर त्या खाली आलेल्या आहेत, म्हणून कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. पण ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स ग्रोथ बघा, मार्च दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहेत दोनशे एक्केचाळीस करोडचे सेल्स सातशे एक्क्याऐंशी करोडपर्यंत आले आहेत. मागच्या वर्षी नऊशे छत्तीस होते आणि हे तीन क्वार्टरचे आहेत, अजून एक क्वार्टर त्याच्यामध्ये ॲड व्हायचा राहिलेला आहे. नेट प्रॉफिट एकोणपन्नास करोडचं नेट प्रॉफिट दोनशे चोपन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. ही तीन क्वार्टरचं आहे, मागच्या वर्षी दोनशे पंच्याण्णव करोड करोडचं होतं. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त आहे. तुम्ही इथं बघू शकता. चालू वर्षामध्ये प्रेशर आहे, तुम्ही हे बघा, चालू वर्षामध्ये प्रेशर आहे, पण भविष्यामध्ये आपल्याला सी ए जी आर निश्चितच ही कंपनी चांगली बनवून देऊ शकते. ही संधी आहे की अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. रिझर्व जे आहे एक एकशे शहाऐंशी करोडचं रिझर्व एक हजार ऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे आणि कर्ज फक्त तीन करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. चार्ट बघा, वरून डिस्काउंट जर पाहिलं तर आपल्याला इथं दिसेल एकावन्न टक्क्याचा डिस्काउंट आहे, म्हणजे buy one get one free आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता, इथं एक इथं एक सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथं बघा, इथं एक सपोर्ट घेतला, इथंही सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला ना, आता इथं वारंवार ती सपोर्ट घेत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे कंपनी सपोर्टवर आहे आणि सपोर्टवर केलेली बाईंग ज्या पद्धतीनं ती वरून पडत होती, इथं पाहिलं तर ती स्पीड कमी झाली, इथं जरा कमी झाली आणि आता ती साईडवेज चालत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या कंपनीला अशा बॉटमवर जर खरेदी केली तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनवू शकतो. हीच कंपनी जेव्हा वर जाते तेव्हा आपण मग खरेदी करायला पाहतो. तर इतकं जे आपलं हे नुकसान होते ते आपलं नुकसान होते. तर असं न करता बॉटमवर कंपनी खरेदी करा, फंडामेंटल जर स्ट्रॉंग असतील तर. तर ही कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी बघा, फाईन ऑर्गॅनिक, एकदम चांगली कंपनी आहे. चार हजार दोनशे एकोणऐंशीवर ट्रेड करत आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर मार्केट कॅप तेरा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकोणतीस पॉईंट चार, पी ई कमी आहे, आर ओ सी पासष्ट आणि आर ओ ई एकोणपन्नास पॉईंट चार, म्हणजे दोन्हीही जबरदस्त आहेत. फेस व्हॅल्यू पाच आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ मायनस चोवीस, चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ मायनस चोवीस आहे आणि प्रमोटर होल्डिंग पूर्ण पंच्याहत्तर टक्के असलेली पाहायला मिळते. ई पी एस जसे वाढत होते तसे हे तीन क्वार्टर बघा इथं खाली आलेले आहेत, जे की वाढायला पाहिजे होते. पण त्यामुळं कंपनी आपल्याला मिडियन पीच्याही खाली मिळत आहे. मिडियन पी जो एक्केचाळीसचा आहे त्याच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे. भविष्यामध्ये ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. ही कंपनीसुद्धा ऑलमोस्ट डेप्ट फ्री म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स बघा, सहाशे साठ करोडचे सेल्स आहेत, दोन हजार एकशे त्र्याहत्तर करोडपर्यंत आलेले आहेत. हे तीन क्वार्टरचे आहेत आणि मागच्या वर्षी तीन हजार करोडचे सेल्स कंपनीनं नोंदवलेले आहेत. नेट प्रॉफिट शहात्तर करोडचं नेट प्रॉफिट चारशे सत्तेचाळीस करोडपर्यंत आणलेलं आहे. मागच्या वर्षी ते सहाशे अठरा करोडचं होतं. हे तीन क्वार्टरचे आहेत. अजून याच्यात एक क्वार्टर ॲड व्हायचा राहिलेला आहे चारशे सत्तेचाळीसमध्ये. आणि सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट आणि जबरदस्त आहे. फक्त चालू वर्षामध्ये ह्या सगळ्या केमिकल कंपन्यामध्ये आपल्याला प्रेशर पाहायला मिळते. तीन वर्ष पाच वर्षाचा स्टॉक प्राईस सी एच आर सव्वीस मिळालेला आहे, म्हणजे दहा वर्षात पैसे दहा पट ही कंपनी सहज करू शकते. तरीही कंपनी चाललेली नाही. जेव्हा चालेल तर हाच आकडा अजून वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. रिझर्व जर पाहिलं तर एकशे सोळाशे अठ्ठ्याण्णव करोडचं म्हणजे जवळपास सतराशे करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त चौदा करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघू शकता, हा जो सपोर्ट इथं तिनं घेतला होता त्याच सपोर्टवर कंपनी इथं आहे. आणि वरून जर डिस्काउंट जर पाहिलं तर वरूनचं डिस्काउंट जर आपण इथं बघू शकतो एक्केचाळीस पॉईंट सत्त्याण्णव म्हणजे जवळपास बेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट वरून आपल्याला ही कंपनी देत आहे. त्याच्या खाली आली कंपनी, आता सपोर्ट तोडून जर खाली आली तर दुसरा सपोर्ट चार हजाराचा होऊ शकतो. याकडं यावर तुम्ही लक्ष देऊ शकता. जर खाली आली कंपनी तर चार हजाराचा सपोर्ट घेऊ शकते. पुढची कंपनी आहे कॅमक्रस एंटरप्राइजेस. दोनशे बासष्टवर ट्रेड करत असलेली कंपनी, हिचं मार्केट कॅप फक्त तीनशे अठ्ठ्याऐंशी करोडचं आहे. म्हणजे ही मायक्रो कॅप कंपनी आहे आणि स्टॉकचा पी ई बेचाळीसचा आहे. आर ओ सी सत्तावीस पॉईंट आठ, आर ओ ई तेवीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहा, प्रॉफिट ग्रोथ मायनस पुन्हा बेचाळीस आणि प्रमोटर होल्डिंग बहात्तर पॉईंट नऊ. आपण ह्या कंपन्या ज्या पाहिल्यात त्याच्यामध्ये चांगली प्रमोटर होल्डिंग असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि प्रॉफिट ग्रोथ ही चालू वर्षामध्ये जरी मायनस असेल तर भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात, कारण याची R O C R O E आपल्याला जबरदस्त असलेली पाहायला मिळत आहेत. पुढे बघू शकतो ई पी एस बऱ्यापैकी होते, वाढलेही होते, पण आता हे चार क्वार्टरची ई पी एस कमी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कंपनी मीडियन पीच्या वर ट्रेड करत आहे. सगळ्यापेक्षा ही कंपनी थोडी महाग आहे. मागच्या तिन्ही कंपन्यापेक्षा ही कंपनी थोडीशी महाग झालेली आहे. मीडियन पी जो आहे तो एकवीस पॉईंट सातचा होता, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे.
सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहे. सतरा करोडचे सेल्स एकोणऐंशी करोडपर्यंत आलेत. मागच्या वर्षी पंच्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन गेलेली होती. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट चौवेचाळीस लाखाचं नेट प्रॉफिट नऊ करोड पंधरा लाखापर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचं आहे आणि मागच्या वर्षी चौदा करोडचं नेट प्रॉफिट कंपनीनं नोंदवलेलं आहे. आता या चालू वर्षामध्ये सेल्समध्ये आणि प्रॉफिटमध्ये हे आपल्याला डीप पाहायला मिळत आहे. पुढं बघूया, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघू शकता, डबल डिजिट आहे, चांगली आहे. चालू वर्षामध्ये या चारही कंपन्यांची आपल्याला sales growth, profit growth minus दिसत आहे. त्यामुळे चार स्टॉ शेअर पण चाललेला नाही, तो पण इथं आपल्याला मायनस दिसत आहे. पण पाच वर्षाचा सी ए जी आर कंपनीनं पंचावन्न टक्क्याचा दिलेला आहे, तीन वर्षाचा एकोणपन्नास टक्क्याचा दिलेला आहे. म्हणजे कंपनीनं पैसे चांगले बनवलेले आहेत, कंपनी छोटी असली तरीही. रिझर्व जर पाहिलं तर बावन्न करोडचं रिझर्व आहे, इथं बघू शकता, आणि तेवीस करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळते. कर्जही कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघू शकता, चार्ट कंपनी एकदम सपोर्टवर असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आज दोनशे एकसष्टवरती ट्रेड करत आहे आणि कंपनीचा हा जो सपोर्ट आहे तो दोनशे पन्नासचा असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. दोनशे पन्नासवर ती कदाचित येऊ शकते. दहा रुपयेच फक्त वर ट्रेड करत आहे, दहा अकरा रुपये. आणि कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही पण बनवू देऊ शकते. पण कंपनी मायक्रो कॅप आहे, मार्केट कॅप खूप कमी आहे, तर थोडा पैसा लावला तरी चालू शकतो. त्यामुळे जास्त पैसा लावायचा नाही, कारण कंपनी पुन्हा जर मायनस झाली तर आपला पैसा जास्त जाऊ शकतो. मित्रांनो, चारही कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. तुम्ही या कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.